स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेने मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांची पसंती मिळवली आहे. मालिकेतील अभिनेत्री jui gadkari व अभिनेता अमित भानुशाली साकारत असलेले सायली अर्जुन हे पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतंय. सध्या मालिकेचं शूटिंग माथेरान येथे सुरू आहे. अशातच आता सायली व अर्जुनचे काही रोमॅन्टिक फोटोज समोर आले आहेत. या फोटोजमध्ये सायली अर्जुनचा रोमॅन्टिक अंदाज पाहायला मिळत असून हे फोटोज विशेष लक्षवेधी ठरत आहेत. यात सायली व अर्जुन नेहमीपेक्षा हटके लुकमध्ये पाहायला मिळत आहेत. दरम्यान सायलीच्या पंजाबी ड्रेसमधील लुकने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. मालिकेतील सायली अर्जुन मधील नोकझोक प्रेक्षकांना आवडत होती. अशातच आता लवकरच या मालिकेत नवीन वळण येणार आहे. मालिकेत सायली व अर्जुन माथेरान येथे फिरायला गेले असल्याचं पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता सायली अर्जुन मध्ये जवळीक वाढणार का ही उत्सुकता सगळ्यांमध्ये आहे. यापूर्वी मालिकेत सायली अर्जुन मधील अबोला प्रेक्षकांनी पाहिला होता, परंतु आता या दोघांमध्ये रोमॅन्स पाहायला मिळेल का असा प्रश्न नुकताच समोर आलेले फोटोज पाहिल्यानंतर सायली अर्जुनच्या चाहत्यांना पडला आहे. पण मालिका म्हटलं की ट्विस्ट हा आलाच. सायली अर्जुनसह अजून एक व्यक्ती माथेरान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ती व्यक्ती म्हणजे प्रिया. त्यामुळे आता प्रियाच्या येण्याने सायली अर्जुन मधील जवळीक वाढेल का की प्रिया पुन्हा या दोघांमध्ये दरी निर्माण करण्यासाठी नवीन डाव रचेल हे पाहणंही रंजक ठरणार आहे. तुम्हाला सायली अर्जुनचे हे रोमॅन्टिक फोटोज कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.